नमस्कार मंडळी, आज बनवणार आहोत एकदम दाणेदार आणि रवाळ, तोंडात टाकताच विरघळणारा असा मऊसूत शिरा. चला तर लगेच बनवूया, टाईम अजिबात घालवायचा नाही. सगळ्यात आधी 2 टेबलस्पून आपल्याला तूप घ्यायचं आहे. तूप छान गरम झालं की त्यामध्ये लगेच आपण अर्धा कप रवा भाजून घ्यायचा आहे. रवा छान भाजून घ्यायचा आहे म्हणजे आपला शिरा तो परफेक्ट फुलतो. तर आता एकदम लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. रव्याचा कलर हलकासा गोल्डन ब्राऊन झाला की त्यामध्ये आपण 1 कप पाणी घालायचं आहे. पाणी प्रमाणासहित घालायचं आहे म्हणजे रवा परफेक्ट टेक्स्चर पकडतो. पाणी घातल्यानंतर बघा रवा थिकनेस पकडायला लागला आहे. आता लगेच ओलसर असतानाच आपल्याला त्यामध्ये 1/4 कप साखर घालायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर साखर विरघळेपर्यंत आपल्याला थोडा वेळ मिक्स करून घ्यायचा आहे. साखर घातल्यानंतर सुद्धा यामध्ये मॉइश्चर वाढतं, म्हणून पाण्याचं प्रमाण योग्य ठेवा. शिरा आहे तो एकदम दाणेदार आणि मस्त होणार. इथे मी वेलची पूड आणि चिमूटभर मीठ घालून घेतलेलं आहे आणि आता 2-3 मिनटं मिक्स करूया. मिक्स केल्यानंतर झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून 5 ते 7 मिनटं असंच ठेवू देऊया, म्हणजे रवा आहे आपला तो छान असा फुलून येईल. तर बघू शकता एकदम दाणेदार रवाळ आपला शिरा झालेला आहे. तर असा शिरा व्हायला पाहिजे, एकदम दाणेदार, मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारा एवढा दाणेदार हा शिरा होतो. तर बघू शकता एकदम दाणेदार आणि रवाळ हा शिरा झालेला आहे. तर पाण्याचं योग्य प्रमाण ठेवलं की व्यवस्थित आपला शिरा तयार होतो. अशा प्रकारे आज आपण बघितलं एकदम झटपट शिरा कसा बनवायचा, ते पण एकदम प्रमाणासहित. तर अशा प्रकारच्या तुम्हाला व्हिडिओ जर दररोज बघायचे असेल आपल्या चॅनलला Subscribe करून ठेवा. दररोज सकाळी 10 वाजता नाश्त्याची एक रेसिपी येते आणि संध्याकाळी भाजीची रेसिपी येते. लगेच चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.